जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जे काही पत्र असेल तर ते पत्र सध्या बघा इथं इश्यू झालेले आहे. कंत्राटी शिक्षक भरती म्हणजे जे 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या काही शाळा आहे तर त्या शाळेमध्ये एक जो शिक्षक आहे तर तो सध्या कंत्राटी शिक्षक भरण्यासंदर्भात जे काही पत्र असेल तर ते सध्या निर्गमित होत आहे. मग ह्याच्यामध्ये काही जिल्हा परिषदांचे जे काही जाहिरात असेल तर ते जाहिरात सध्या बघा आलेले आहे, परंतु बाकी जिल्हा परिषदच्या जे काही प्रक्रिया असेल तर त्या सध्या बघा कोणत्याही प्रकारची अपडेट सध्या मिळत नाही, बरोबर. तर त्या अनुषंगाने बघा महत्त्वाचं जे होतं तर ते म्हणजे बदली प्रक्रिया, बरोबर. म्हणजे इथं जे काही 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये 2 शिक्षक सध्या बघा ऑलरेडी कार्यरत आहे, बरोबर. आणि ह्या कार्यरत शिक्षकामधून जे काही एक शिक्षक जो आहे तर तो एक शिक्षकाची बघा बदली प्रक्रिया होईल. ही बदली प्रक्रिया जे 3 नियम सध्या बघा बदलीचे ठरवण्यात आले आहे त्याच्यामधून जो सेवा ज्येष्ठतानुसार बघा बदली असेल किंवा मग ज्याला इच्छुक आहे असा जो शिक्षक असेल त्याची बदली आहे, असे 3 नियम सध्या बघा ठरवण्यात आले आहे. त्यानुसार संबंधित शिक्षकांची बदली ही जास्त पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सध्या होणार आहे आणि ती कार्यवाही सध्या बघा जी काही प्रोसेस असेल तर ती अंतर्गत प्रोसेस सध्या सुरू आहे. त्या अनुषंगाने ज्या जाहिरातीच्या प्रक्रिया असेल तर त्या सध्या बघा नोटिफिकेशन असेल तर ते आपल्याला पाहायला मिळत नाही. तर ह्या संदर्भात फक्त 2 ते 3 जिल्हा परिषदेचे जे काही नोटिफिकेशन असेल, प्रेस नोट असेल जाहिरात संदर्भात तर ते पाहायला मिळालं आहे. तर हे कशामुळे झालं आहे तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचं जो काही इथे पत्र इश्यू करण्यात आलं होतं शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने, तर ते होतं बघा इथे 7 ऑक्टोबर 2024चं पत्र होतं. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही माननीय आयुक्त असेल महानगरपालिका सर्व, त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, त्यानंतर बघा शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व आणि मुख्य अधिकारी नगरपंचायत नगर परिषदा सर्व, बरोबर. म्हणजे एवढे जे काही आस्थापना आहे तर ह्या आस्थापनामध्ये सध्या एक शिक्षक जो असेल 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या तर तिथे सध्या बघा कंत्राटी शिक्षक भरती सध्या होणार आहे. आणि त्या अनुषंगाने इथं जेवढ्या पण आस्थापना आहे म्हणजे महानगरपालिकामध्ये देखील सध्या बघा होणार, त्यानंतर जिल्हा परिषदच्या जे काही शाळा असेल तर त्यांची ऑलरेडी प्रक्रिया इथं बघा सुरू झाली आहे. त्यानंतर जिल्हा परिषदच्या प्राथमिक असेल त्यांची देखील प्रक्रिया सुरू झाली आहे आणि इथे नगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल तर त्यांची देखील प्रक्रिया सध्या बघा होणार आहे. म्हणजे जे 4 आस्थापना इथे देण्यात आले तर ह्या चारही आस्थापनेमध्ये सध्या जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या बघा होणार आहे. म्हणजे इथे लक्षात घ्या, जे काही पदं असेल तर ती पदं मोठ्या प्रमाणावर सध्या बघा आपल्याला पाहायला मिळेल, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा मग प्रत्येक जे काही मनपा असेल नपा असेल तर तेथे जे 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा आहे तर ते पाहायला मिळत आहे. तर सर्वात जास्त जी संख्या आहे तर ती जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा पाहायला मिळत आहे. कारण हे जे आहे तर उदाहरणार्थ जर बघितलं नंदुरबार डिस्ट्रिक्ट असेल, त्यानंतर बघा इकडे कोकण विभागामध्ये जवळपास रत्नागिरी असेल, बरोबर, त्यानंतर रायगड असेल, त्यानंतर बघा गडचिरोली असेल, असे जे काही दुर्गम दुर्गम जे काही भागातील सध्या जिल्हे असेल तर त्या जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण 10 जे काही पटसंख्या असलेल्या शाळा देखील सध्या पाहायला मिळत आहे. तसंच बघा विदर्भामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे, त्या जवळपास इथे खानदेशामध्ये देखील पाहायला मिळत आहे. म्हणजे सर्वच ठिकाणी 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा जिल्हा परिषदच्या सर्वात जास्त पाहायला मिळत आहे, बरोबर. त्यानंतर नगर पालिका असेल किंवा नगर परिषद असेल तर ह्यांच्या देखील शाळा आपल्याला पाहायला मिळत आहे, पण ह्यांची संख्या सध्या बघा कमी आहे जिल्हा परिषदच्या दृष्टीने. तर हे प्रक्रिया सध्या बघा करण्यासंदर्भात हा महत्त्वाचा शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने सध्या बघा महत्त्वाचं पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही निवड प्रक्रिया नेमकी कधी होणार, बरोबर, किंवा निवड प्रक्रिया कशी होणार, उमेदवारांचा अर्ज कसा करायचा आहे, तर त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स देण्यात आले. तर ते संपूर्ण बघा इथं बघूया. तर इथं जो विषय आहे तर तो विषय सर्वांना इथं बघा माहितीच आहे, तरी देखील इथं तुम्हाला सांगतोय. तर ह्याच्यामध्ये बघा 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये D.Ed, बरोबर, पहिलं आहे D.Ed, त्यानंतर B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत, म्हणजे ज्या काही सूचना आहे तर त्या सूचना इथे बघा निर्गमित केलेल्या आहे. मग ह्या सूचनेमध्ये जी काही निवड पद्धत असेल, बरोबर, निवड असेल तर ती निवड नेमकी कोणाची करायची, कशा पद्धतीने अर्ज करायचा, तर ते संपूर्ण आपण पुढे बघणार आहोत. तर ह्या पत्रामध्ये संपूर्ण उल्लेख जो केलेला आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जो सामान्य प्रशासन विभागाचा बघा संदर्भ घेण्यात आला आहे 5/10/2024चा. तर इथे काय म्हटलेलं आहे तर बघा जो काही 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जे शाळा असेल तर त्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर संपूर्ण जे काही D.Ed आणि B.Ed धारक असेल तर अशा उमेदवारांना कंत्राटी शिक्षक इथं बघा जे काही पद असेल तर ते निर्गमित करण्यासंदर्भात किंवा रुजू करण्यासंदर्भात जो काही सध्या बघा GR pass करण्यात आला आहे. आणि त्या अनुषंगाने इथं जो काही 23/9/2024च्या अटी शर्ती असेल तर त्या अटी शर्ती बघा तरतुदीनुसार उमेदवाराची निवड करण्याची शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालील अधिकच्या सूचना देण्यात आवश्यक आहे, बरोबर. म्हणजे इथं निवड प्रक्रियेचा 23/9/2024चा जो काही शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये अटी शर्ती देण्यात आल्या आहे, परंतु इथं अधिकच्या जे काही अटी शर्ती असेल ते देखील सध्या देण्यात आले आहे. ते देखील सध्या आपण इथं पुढे बघूया जेणेकरून तुमचं लक्षात येईल. तर इथे बघा सर्वात महत्त्वाचं जे काही निवड प्रक्रिया असेल तर ती निवड प्रक्रिया तुम्हाला इथे बघा स्पष्ट होईल का नेमकं कोणाला प्राधान्य मिळणार आहे, कोणाची निवड होऊ शकते. तर इथं बघा पहिले जे काही कार्य असेल तर ते नेमकं काय होणार आहे जिल्हा परिषद किंवा संपूर्ण जे काही आस्थापना असेल तर तेथे. तर इथं बघा 10 किंवा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये 2 शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाची प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून बघा समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतर अशा शाळेत दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने इथं नियुक्त करावा असं इथं सूचना देण्यात आली आहे. म्हणजे तुम्हाला मागे देखील सांगितलं आहे की जी काही बदली प्रक्रिया आहे तर ती बदली प्रक्रिया सध्या बघा पूर्ण होईल किंवा मग बदली प्रक्रियेची कार्यवाही सध्या सुरुवात होईल, त्यानंतर तेथे पद सध्या बघा रिक्त होईल आणि प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यावरती कंत्राटी पद्धतीने शिक्षकाची तिथे नियुक्ती होईल, अशी प्रकारची जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया सध्या होणार आहे. आणि त्या अनुषंगाने बदली संदर्भात कार्यवाही आहे तर ती सध्या बघा सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येक जिल्हा परिषद नपामध्ये त्या पद्धतीने प्रक्रिया होईल बदलीची. आणि त्यानंतर बघा इथं महत्त्वाची जी काही कंत्राट भरतीची जाहिरात सध्या बघा पब्लिश होईल, बरोबर. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, जी जाहिरात आहे तर त्याच्यामध्ये नेमकी निवड प्रक्रिया जी आहे तर ती कशी होणार, कारण बरेच उमेदवारांचे प्रश्न होते, अर्ज कसा करायचा, बरोबर, अर्ज कुठे करायचा, किती ठिकाणी अर्ज करू शकतात, निवड कशी होणार, तर त्या संदर्भात इथं स्पष्ट बघा उल्लेख करण्यात आला आहे. तर इथं 3 नंबरचा जो पॉईंट आहे तर उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी जो असेल, स्थानिक रहिवासी असावा, अशी इथं बघा प्रथम जी अट आहे तर ती इथं देण्यात आलेली आहे, बरोबर. म्हणजे जो उमेदवार आहे तो संबंधित शाळेच्या म्हणजे एखाद्या गाव असेल, बरोबर, त्या गावामध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे तर त्या जिल्हा परिषद शाळेच्या गावातील किंवा मग जवळपासच्या हद्दीतील उमेदवार ह्या ठिकाणी असायला पाहिजे. त्याला सध्या बघा स्थानिकाला प्राधान्य असणार आहे 1 नंबरवरती, बरोबर. हा पहिला इथं नियम देण्यात आला आहे. त्यानंतर बघा दुसरं काय म्हटलेलं आहे की संबंधित बघा ग्रामपंचायती हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवाराचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास D.Ed, बरोबर, D.Ed 1 ते 5 साठी आणि B.Ed जे आहे ते 6 ते 8 साठी या अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात येईल, बरोबर. दुसरं जे आहे तर ते काय म्हटलेलं आहे की त्या ग्रामपंचायतच्या हद्दीतील म्हणजे जिथं जिल्हा परिषद शाळेची वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सीच्या जी सध्या बघा शाळा असेल तर त्या ठिकाणी स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांचे एकापेक्षा अधिक अर्ज आले, म्हणजे समजा तिथे 10 अर्ज आले किंवा मग 50 अर्ज आले संबंधित वेकेन्सीसाठी त्या तालुक्यात, तर अशा वेळेला बघा D.Ed असेल, बरोबर, D.Ed असेल म्हणजे 1 ते 5 साठी आणि B.Ed असेल 6 ते 8 साठी, तर ह्या अर्हतेमध्ये ज्याचे अधिक गुण असेल म्हणजे जे काही मार्क असेल तर ते मार्क D.Ed आणि B.Ed ज्यांचे जास्त मार्क असेल तर त्या जास्त मार्कवाला उमेदवाराची निवड करावी, अशा पद्धतीने इथे सांगण्यात आलेलं आहे दुसऱ्या जो काही घटक आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर बघा ह्याच्या पुढे जाऊन पुढे काय सांगताय की सदर आहारतेमध्ये जर बघा समान जर गुण राहिले, बरोबर, तर अधिक शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हताधारक उमेदवाराला प्राधान्य देण्यात यावे. म्हणजे इथे जर मार्क तुमचे समान राहिले उमेदवाराचे, म्हणजे दोन उमेदवारांचे मार्क समान आहे, बरोबर, तर ह्या समानमधून ज्याचं अधिक ह्या ठिकाणी शैक्षणिक अर्हता असेल म्हणजे क्वालिफिकेशन ज्याचं जास्त असेल, एखाद्या उमेदवाराचं सध्या बघा BA B.Ed झालेलं आहे, बरोबर, BA आणि B.Ed झालेलं आहे. त्यानंतर एखाद्या उमेदवाराचं MA B.Ed देखील झालेलं आहे, MA आणि BA पण झालेलं आहे आणि B.Ed पण झालेलं आहे. तर अशा वेळेला ज्याचं जास्त क्वालिफिकेशन आहे तर त्याला सध्या बघा सिलेक्ट करणार, परंतु ह्या दोघांमध्ये सध्या जे काही सेम मार्क असेल तर अशा वेळेला ही कंडिशन सध्या अप्लाय होणार. तर हे लक्षात ठेवा, म्हणजे इथे समान गुण जर आले तेव्हा जिथे शैक्षणिक अर्हतेमध्ये आणि व्यावसायिक अर्हतेमध्ये ज्याला सध्या बघा जास्त जे काही गुण असेल किंवा जास्त शैक्षणिक अर्हता असेल, त्याच्याकडे अनेक ज्या डिग्री असेल तर त्याला प्राधान्य देण्यात येणार असं इथे म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे बघा 6 नंबरचं काय म्हटलेलं आहे की अधिकचे अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवाराला प्राधान्य देण्यात येणार. म्हणजे दोघा उमेदवारांचं पोस्ट ग्रॅज्युएशन देखील आहे, त्यांचं B.Ed देखील आहे, बरोबर. जर सेम सेम असेल सर्व PG पण आहे आणि ग्रॅज्युएशन पण आहे आणि B.Ed पण आहे, तर असे सेम जर राहिले तर जो वयाने ज्येष्ठ असेल तर तो उमेदवार सध्या बघा निवडला जाणार आहे, अशी ही पुढची कंडिशन सध्या देण्यात आलेली आहे, बरोबर. त्यानंतर अजून इथे त्याच्या पुढे जाऊन पुढे काय सांगताय की पुढचं बघा इथं देण्यात आलं आहे की रिक्त पद असलेल्या शाळेच्या पंचायतच्या हद्दीतील उमेदवाराचा अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा, बरोबर. तसेच संबंधित तालुक्यातील देखील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास संबंधित जिल्ह्यातील अन्य उमेदवाराचा विचार करण्यात यावा, असं हे 7 नंबरचा जो काही मुद्दा आहे त्याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. म्हणजे इथे स्थानिक उमेदवार देखील अवेलेबल नाही, बरोबर, समान गुणवाला उमेदवार देखील अवेलेबल नाही, तर अशा वेळेला काय करणार आहे की जे त्या हद्दीतील जे सध्या बघा संबंधित तालुक्यातील जे अर्ज आलेले आहे म्हणजे दुसऱ्या या ठिकाणी उमेदवाराचे तालुक्यामधील, तर अशा उमेदवारांचा सध्या बघा इथं विचार होणार आहे. आणि संबंधित तालुक्यातील उमेदवार देखील सध्या उपलब्ध नाही झाले तर जिल्ह्यातील जे उमेदवार असेल तर त्यांच्या इथे विचार होणार आहे. तर हे इथं सध्या बघा 7 नंबरच्या मुद्द्यामध्ये क्लिअर झालेलं आहे. म्हणजे स्थानिक उमेदवार देखील नाही मिळाला, बरोबर, त्यानंतर संबंधित हद्दीतील उमेदवार देखील नाही मिळाला, त्यानंतर बघा तालुक्यातील उमेदवार नाही मिळाला तर तो इतर तालुक्याच्या उमेदवारांना इथे संधी मिळणार आहे, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने जी निवड प्रक्रिया असेल तर ती निवड प्रक्रिया सध्या बघा इथं होणार आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा इथं बघा देण्यात आला आहे 8 नंबरचा मुद्दा, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की संबंधित ह्या ठिकाणी बघा संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील महत्त्वाचा मुद्दा आहे हा, डबल स्टार तुम्ही करू शकता. तर संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज असल्यास या ठिकाणी क्रमांक 6 आणि 4 वर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब इथं केला जाणार आहे, बरोबर. म्हणजे संबंधित ग्रामपंचायतच्या हद्दीत उमेदवाराचे अर्ज जर इथं प्राप्त नाही झाले किंवा संबंधित तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज जर प्राप्त झाले तर जो काही 4 नंबरचा आणि 6 नंबरचा जो मुद्दा इथं देण्यात आला आहे, म्हणजे इथं बघा 6 नंबरचा मुद्दा काय आहे तर वयाने ज्येष्ठ, बरोबर, इथे वयाने ज्येष्ठ असेल तर त्याची सध्या बघा निवड होणार. आणि महत्त्वाचा इथे जो 4 नंबरचा मुद्दा होता तो म्हणजे अधिक गुण कोणाचे आहे D.Ed आणि B.Ed त्याची निवड होणार. अशा पद्धतीने सध्या इथे जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या बघा इथं क्लिअर करण्यात आलेली आहे. म्हणजे अशी जी प्रोसेस असेल तर ती प्रोसेस सध्या बघा कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात इथं होणार आहे. तसंच बघा पुढे जे आहे तर ह्या ठिकाणी जे काही मनपा नपा संदर्भात देखील माहिती देण्यात आली का 23/9/2024 मधील 7 वर नमूद केलेल्या जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरी करणे आवश्यक राहील. त्याप्रमाणे नगरपालिका व्यवस्थापनातील बाबतीत बघा संबंधित मनपाच्या शिक्षणाधिकारी प्रशासनाधिकारी यांच्याशी नगरपालिका संदर्भात बघा व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मुख्य अधिकारी यांच्याशी करारनामा देखील इथं केला जाणार आहे. म्हणजे ज्याची निवड होईल तर त्याला एक करारनामा देखील इथं बघा लिहून द्यायचा आहे. त्या अनुषंगाने इथं ज्या सूचना असेल तर त्या सूचना बघा देण्यात आल्या आहे. म्हणजे एकंदरीत संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया संबंधित 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जे 2 शिक्षकांपैकी बघा एका शिक्षकाची पदावर ह्या ठिकाणी बघा D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार पात्र इच्छुक उमेदवाराकडून आवेदनपत्र इथं मागवून तात्पुरत्या स्वरूपात बघा नियुक्ती करण्यासंदर्भात कार्यवाही सध्या होणार आहे. परंतु इथे जी काही बदलीची प्रक्रिया असेल तर ती बघा सर्वात पहिले होईल, त्यानंतर संबंधित जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण जे काही जाहिरातीच्या नोटिफिकेशन असेल तर ते सध्या पाहायला मिळतील. तर ती प्रक्रिया सध्या बघा सुरुवात देखील झालेली आहे. तर हे एक महत्त्वाचं निवडी संदर्भात बघा तुमची जी काही कन्सेप्ट असेल तर ती सध्या इथे तुमची क्लिअर झाली असेल, कारण ह्याच्यामध्ये संपूर्ण निवड प्रक्रिया असेल तर ती निवड प्रक्रियेसंदर्भात जो काही उल्लेख इथे सध्या बघा करण्यात आले आहे. म्हणजे एकंदरीत स्थानिक उमेदवाराला सध्या बघा प्रथम प्राधान्य आहे. म्हणजे अर्ज करताना तुम्ही स्वतःचा जो काही तालुका असेल, बरोबर, तुम्ही ज्या तालुक्याचे रहिवासी असाल तर त्या तालुक्यामध्ये सध्या बघा तुम्ही अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला निवडीचे जे काही 100% इथे तुमचे चान्स सध्या बघा इथं वाढू शकतात, कारण स्थानिक उमेदवाराला इथं प्राधान्य सध्या मिळणार आहे. इथं तुमची ना इंटरव्ह्यू होणार ना सध्या बघा कोणत्याही प्रकारची लेखी होणार. इथे फक्त जी काही निवड आहे तर ती निवड म्हणजे एकंदरीत इथे D.Ed आणि B.Ed जे काही दोनच आहे बघा, D.Ed आणि B.Ed हे जे काही अर्हता आहे व्यावसायिक अर्हता, तर ह्यांच्या अर्हतेतील अधिक गुण असणारे उमेदवारांची सध्या बघा निवड होणार आहे. म्हणजे ज्याचे जास्त गुण त्याचं 100% बघा निवड ही फिक्स राहणार आहे. तर ट्राय करत असताना पंचायत समिती जी तुमची असेल, तुमचा तालुका, तर त्या ठिकाणी सध्या बघा तुम्ही ट्राय करा, जेणेकरून तुमची निवड ही 100% होऊ शकते. आता इथं 4 ते 5 कंडिशन सध्या बघा देण्यात आले आहे. तर ह्या कंडिशन केव्हा लागू होणार, जेव्हा स्थानिक उमेदवार सध्या बघा इथे मिळणार नाही तेव्हा. तर हे जे स्थानिक उमेदवार बघा केव्हा नाही मिळणार, तर एखाद्या रेअर केस असेल का ज्या 6 ते 8 या वर्गामध्ये समजा एखादा उमेदवार किंवा एखादा स्पेशल विषयीचा उमेदवार सध्या जर नाहीच मिळाला तेव्हाच ह्या ठिकाणी जे काही पुढच्या फॉलो होईल. बघा पुढचे जे काही वयाने ज्येष्ठ असलेले उमेदवार किंवा मग संबंधित उच्च अर्हताधारक जे उमेदवार असेल तर ते सध्या बघा फॉलो होईल. पण ह्याची जी शक्यता असेल तर ती शक्यता साधारण बघा आपण कमीच ह्या ठिकाणी म्हणू शकतो, कारण प्रत्येक जिल्हा परिषदमधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जे D.Ed आणि B.Ed हे जे काही दोन सध्या बघा अर्हताधारक जे उमेदवार आहे तर ते 100% हमखास सध्या आहे. कारण सध्या जे काही D.Ed आणि B.Ed धारकांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि बेरोजगारी देखील सध्या बघा हे जे काही दोन क्षेत्र आहे D.Ed झालेले आणि B.Ed झालेले जे काही उमेदवार असेल, विद्यार्थी असेल तर ह्यांच्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त जे काही बेरोजगार उमेदवार पाहायला मिळत आहे. तर सध्या तरी कोणताही जर तुमच्याकडे रोजगार नसेल तर नक्की तुम्ही अर्ज हा करू शकतात. 15,000 रुपये सध्या बघा मानधन इथं मिळणार आहे. तर ही जी भरती असेल तर ही भरती कंत्राटी असणार आहे, तात्पुरत्या स्वरूपात असणार आहे. जोपर्यंत संबंधित शाळेवर कायम शिक्षक जो असेल त्याची भरती होत नाही तोपर्यंत सध्या बघा इथं असणार आहे, परंतु जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही करू शकता. तर संबंधित जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात आल्यावर आपण वेळोवेळी तुम्हाला बघा माहिती देखील देऊ. तर त्या संदर्भात आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक व्हिडिओच्या बघा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे काही भरती संदर्भात शिक्षक भरती असेल किंवा मग इतर जे काही भरती असेल तर त्या संदर्भात माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होते. तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवर देखील तुम्हाला सर्व प्रकारच्या माहिती सध्या बघा इथं लेटेस्ट अपडेट तुम्हाला मिळत असते. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला Subscribe करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असे जे काही नोटिफिकेशन असेल तर ते तुम्हाला सर्वात आधी सध्या बघा मिळणार. तर जशी जाहिरात येईल, जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत बघा तात्काळ पोहोचवण्यात येईल. तर कंटिन्यू तुम्ही अपडेट राहा, जेणेकरून अर्ज असेल तर तो तुम्ही अर्ज करू शकतात. आणि स्थानिकला प्राधान्य असल्यामुळे तुम्हाला स्थानिक घराजवळ जो काही जॉब असेल तर तो सध्या बघा इथं टेम्पररी तुम्हाला मिळू शकतो, बरोबर. तर सध्या महत्त्वाचं इन्फॉर्मेशन होती. व्हिडिओला Share करा, लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करून घ्या. बाकी जे काही व्हिडिओ आहे तर ते बघा शिक्षक भरती संदर्भात मागे देखील अपलोड केले आहे. तुमच्या काही समस्या असेल, डाऊट असेल तर तुम्ही कमेंट देखील करू शकता, त्याच्यावरती योग्य तो मार्गदर्शन किंवा उपाय सध्या बघा रिप्लाय तुम्हाला मिळणार. तर काही प्रश्न असेल कमेंट करा, कशा संदर्भात माहिती पाहिजे ते देखील कमेंट करा, त्या संदर्भात आपण तुमच्यापर्यंत माहिती नक्की पोहोचवू. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.